शाळेतनं एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पाचवीतील मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवण्याचा प्रकार समोर आलाय. शाळेतील कंत्राटी सफाई कामगाराचा हा प्रताप आहे. ही सगळी घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. आरोपी सफाई कामगार आता अटकेत आहे. शाळेवर घटना लपवल्याचा देखील आरोप आहे. शाळेवरही गुन्हा दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
तिला लायब्ररीमध्ये घेऊन गेला. लायब्ररीमध्ये घेऊन गेल्यानंतर तिने त्याचा मोबाईल दिला, तिला नेट ओपन करायला लावला. तिच्याकडनं तिला अश्लील व्हिडिओ दाखवत होता. नंतर तो शेवटी व्हिडिओ दाखवून माझी मुलगी पळाली, तिचा हात धरला, तिला सांगत होता की तू आता शाळेत सुटल्यानंतर मला कुठे भेटशील, काय भेटशील. ही घटना शाळेवाल्यांना कळली. शाळेवाल्यांनी त्याच्यावर काय हे केलं. आज सकाळी आम्ही इथे येऊन नंदुरबार शहर पोलीस स्टेशनला आम्ही जेव्हा गुन्हा दाखल केला तेव्हा शाळेवाले त्यानंतर आले आणि ते सुद्धा त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करत आहेत. माझी एकच मागणी आहे, त्या व्यक्तीवर कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. प्रिन्सिपल मॅडमांच्या घरी या, तिथं आपण मीटिंग करू, तिथं बोलू. शाळेवाल्यांनी आम्हाला असं सांगितलं तिथं बोलल्यावर की भो तुमची पोरीची बदनामी होईल, पेपरबाजी होईल, हे होईल. शाळेवाल्यांकडनं आम्हाला हा अपेक्षा न होता, त्यांनी सहकार्य करायला पाहता आम्हाला.
नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये एक पीडित परिवार त्यांची तक्रार घेऊन आला होता. त्यामध्ये पोलिसांनी लगेच त्याच्यामध्ये योग्य कायदेशीर कारवाई करण्यासाठी त्यांची तक्रार घेऊन त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. भारतीय न्यायसंहिता तसेच पॉक्सो कायदा अंतर्गत सेक्शन अकरा तीन बारा सोळा सतरा एकवीस याप्रमाणे आज रोजी नंदुरबार शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जे आरोपी आहे त्यांना ताब्यात घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढची तपास सुरू आहे.